सेनगाव कृषी उत्पन्न बाजार समिती येथे सभापती अशोकराव ठेंगल, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक वैभव देशमुख यांच्यात बाचाबाची होत हाणामारी झाल्याने सेनगाव शहरामध्ये एकच खळबळ उडाली होती. दिनांक चोवीस मे रोजी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काही कारणास्तव सभापती अशोकराव ठेंगल व संचालक वैभव देशमुख यांच्यात चांगलीच बाचाबाची झाली व हाणामारी झाल्याने सेनगाव शहरामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. घटनास्थळी सेनगाव पोलीस स्टेशनच्या वतीने कृषी उत्पन्न बाजार समिती येथे बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तर सभापती अशोकराव ठेंगल यांच्या फिर्यादीवरून संचालक वैभव देशमुख यांच्यासह इतर अकरा जणांवर कलम तीनशे पंच्याऐंशी, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा भारतीय दंडविधी सहकलम एकशे पस्तीस नुसार दाखल करण्यात आला. पुढील तपास सेनगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष तांबे व बीट जमादार सुभाष चव्हाण हे करत आहेत. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.